नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची झणझणीत खमंग भाजी पाहणार आहोत. कमी साहित्यात कमी वाटणामध्ये ही भाजी तयार होते. ही एक तिथं दोन भाकरी खाल अशी झणझणीत आणि खमंग भाजी आहे. अगदी पटकन होणारी आहे. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. सुरुवात करूयात. आता इथं मी 2 ते 3 लोकांना पुरेल इतपत भाजी करणार आहे. आता इथं मी 4 लांब शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा अशा गाभेदार घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये छान असं आपल्याला शिजल्यानंतर आपल्याला खाता येतात त्या शेंगा. आणि या अशा पद्धतीनं कापायच्या की त्याचं जास्त सालही काढायची नाही आणि जास्त ठेवायची नाही. ठेवलं तर ते लवकर शिजत नाही आणि जास्त काढली त्याची साल तर त्याचं गाळ होऊन जातो, मग ते आपल्याला व्यवस्थित खाता येत नाही, काड्या काढायला लागतात. या पद्धतीनं आपण जेवढं कापलं आहे तेवढं निघतंय तेवढंच काढायचं, जास्त काढत बसायचं नाही. थोडंसं अर्धी शेंग कापायची आणि जेवढी साल निघते तेवढं काढायचं. आणि ही शेंग पटकनही शिजते, खमंग लागते. या पद्धतीनं सगळ्या शेंगा मी कापून घेतलेल्या आहेत. थोड्या वाटाण्याचाही वापर करणार आहे, छान चव देतात हे वाटाणे, कच्चेच आहेत, या भाजीबरोबरच आपल्याला शिजवायचे आहेत. आणि टोमॅटो घेतलेले आहेत. आता अगोदर आपण एक वाटण करून घेऊयात. एक तुकडा आहे खोबऱ्याचा, सुक्कं खोबरं आहे, एक अद्रकचा तुकडा आहे, कोथिंबीर आणि लसण याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं या वाटणाने खूप खमंग टेस्ट येते. आणि 2 हिरव्या मिरच्या पण त्याच्यामध्ये आवडीनुसार टाकायच्या आहे. पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे परत तेलामध्ये ते बराच वेळ भाजावं लागतं. अशा पद्धतीनं कोरडंच कुटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन कुटलं जातं. आता एका पॅनमध्ये 2 पळ्या, तुम्हाला तेल आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी 2 पळ्या घेतलेल्या आहेत तेलाच्या. जिरे मोहरी छान भाजल्यानंतर मग आपल्याला हे वाटण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान तडतडू द्यायचं. जिरे मोहरी पण छान तडतडली तर एक भाजीला वेगळी छान चव येते. थोडंसं लालसर होऊ द्यायची जिरे मोहरी कोणत्याही भाजीची, त्याने चांगली चव येते जिऱ्याची भाजीला. आणि हे चांगले भाजल्यानंतर मग आपल्याला कोणतं वाटण टाकायचं ते टाकू शकता. आता इथं मी केलेलं वाटण टाकणार आहे आणि ते छान भाजून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही. आणि तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही या भाजीला टाकू शकता, पण मी वापरलेला नाही कांदा. आणि आता याच्यामध्येच आता हे भाजल्यानंतर टोमॅटो टाकणार आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो आहेत. टोमॅटोनं पण एक छान आंबटसर अशी चव येते भाजीला, त्यानं पण भाजी आपल्याला खावीशी वाटते. त्यामुळं भाजीमध्ये शेवग्याच्या शेंगामध्ये कोणी टाकत नाही, कोणी टाकतं, पण मी टाकलेलं आहे. छान चव देतं या शेवग्याच्या शेंगाला टोमॅटोची. आता इथं काळा मसाला आहे घरचा, थोडं लाल तिखट आहे, धनेची भरड आहे, भरड टाकल्यामुळं पण छान चव येते आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. काळा मसाला वापरला तर थोडासा लाल तिखटही वापरायचं, भाजीला छान कलरही येतो. भाजी छान दिसली तर मुलंही आवडीनं खातात ती भाजी.
आणि छान हे सगळं आपल्याला मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. चवी थोडीशी हळद टाकायची आहे, छान कलर येतो भाजीला. आणि ह्या शेंगा आणि वाटाणे याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊन मग गरम पाण्याचा वापर करून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. वाटाणे भिजवलेले आहेत आणि त्याच्यात शेंगाबरोबरच ते शिजवायचे आहेत. शेंगाबरोबर छान वाटाणे शिजले जातात. आता हे चांगलं शिजल्यानंतर आपल्याला शेवटी कूट टाकायचं आहे. कूट टाकल्यानंतर पाणी टाकायचं नाही, भाजीचा कलर पांढरा होतो. त्यामुळे भाजी छान शिजली, थोडंसं पाणी आटल्यानंतर शेवटी कूट टाकायचं कोणत्याही भाजीला, म्हणजे भाजीचा कलर बदलत नाही. आणि वरतून कोथिंबीर टाकून परत आणखीन थोडीशी एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि ही या पद्धतीने ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. छान तर्रीवाली खमंग अशी भन्नाट चवीची आपली भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता. छान तर्रीवाली अशी आपली भाजी तयार झालेली आहे. लोणचं, पापड, चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता. छान भन्नाट टेस्ट देते ही भाजी, मुलेही आवडीने खातात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.